नमस्कार मित्रांनो, अजित पवार मुस्लिम मतासाठी विशेष प्रयत्न करताय का? काय आहे बातमी हे आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सरासरी अकरा पॉईंट चोपन्न टक्के मुस्लिम मतदार आहेत. तसंच अजित पवारांचा पराभव असलेल्या पुणे जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येची सात टक्के, रायगडमध्ये आठ टक्के आणि साताऱ्यात चार टक्के मुस्लिम समाज आहे. याच मुस्लिम समाजाला पाठिंबा देणारी वक्तव्यच नाहीत तर त्यांच्या महायुती सरकारचं काही योजनेचं देखील घोषणा केली. त्या योजना नेमकी कोणत्या आहेत याकडे आपण एक नजर टाकूया. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे एम आर टी I ची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये अकरा पदासह सहा पॉईंट बावन्न कोटीची खर्चाला मान्यता देण्यात आली. राज्यातील मुस्लिम तसेच अल्पसंख्याक बांधवांचा विकास योजनांना गती देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचा अजित पवारांनी सोशल मीडियावर सांगितला. तसंच त्यांच्या जनसामान्य यात्रेमधून एम आर टी आयची विशेष ते मुस्लिम मतदारपर्यंत पोहोचताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी सादर झालेल्या अर्थसंकल्पनात मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास मंडळांकडून राबवण्यात येणाऱ्या योजनेसाठी कर्जावरील शासन हमीची मर्यादा तीस कोटीवरून पाचशे कोटी रुपयापर्यंत वाढवण्यात आली. याआधी छत्रपती संभाजीनगरमधील अल्पसंख्याक आयुक्तालयाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला होता. चौथी जी आहे ती अशा आहेत की अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस पासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्याचा घोषणाही त्यांनी अर्थसंकल्पनात केली होती. या योजनेसह विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घोषणाचा पाऊस सुरू झाला. अर्थसंकल्पना समाजासाठी योजनेची घोषणा करताना अजित पवारांकडून विशेष म्हणजे मुस्लिम समाजाचा उल्लेख आणि लोकसभेनंतर मुस्लिम समाजावर लक्ष केंद्रित करणं हे पाहता अजित पवार मुस्लिम समाजाची मते मिळवण्यासाठी हे सगळं करतात का असा प्रश्न उपस्थित होतो. याबद्दल हिंदुस्तान टाइम्सचे मुंबईतील पत्रकार योगेश जोशी सांगतात की अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष मुस्लिम समाज आणि महिला या दोन्ही घटकांवर सर्वात जास्त लक्ष केंद्रित करतोय. योगेश जोशी बीबीसी मराठी बोलताना म्हणाले, अजित पवार महायुतीत असले तरी आपण फक्त हिंदुत्ववादी मतदारसंघाच्या भरोश्यावर निवडून येऊ शकत नाही यांची जाणीव त्यांना आहे. त्यामुळे सर्व महिला, मुस्लिम समाजातील काही नेते आणि या समाजातील महिलांची मते आपल्या बाजूने कशी वळवता येईल या दृष्टीने अजित पवार प्रयत्न करताना दिसतात. त्यांनी त्यांच्या पक्षात केलेला बदल आणि अर्थमंत्री म्हणून केलेल्या घोषणा यावरही हेच दिसतं. पण फक्त मुस्लिम समाज नाही तर अजित पवार विधानसभेसाठी पूर्णपणे वेगळं राजकारण करत असल्याचं ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक राजेंद्र साठे यांना वाटतं. राजेंद्र साठे बीसीसी मराठी सोबत बोलताना म्हणाले, अजित पवार मुस्लिम मतं मिळवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, पण त्यांच्यासोबत ते चेहरे बदल करून वेगवेगळं राजकारण करून पाहत आहे. लोकसभेला केलेल्या चुका टाळून विधायक कामं लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. अजित पवारांनी आता स्ट्रॅटर्जी बदललेली असून लोकसभेसाठी टीका करताना ते दिसत नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.